हॅलो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 6:30. प्रथम गेलेले आहे स्कूलमध्ये. छानसं असं वातावरण आहे. सकाळी खूप छान प्रसन्न वाटतं, गार वारा सुटलेला असतो, त्यामुळे ना सकाळी तर खूप भारीच वाटतं. तर आता मी मिस्टरांच्या टिफिनची तयारी करते. तर आज मी बनवणार आहे टिफिनला ग्रेव्हीवाली मसाला भेंडी. त्यासाठी इथे भेंडी अशी कट करून घेतलेली आहे. एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि ग्रेव्हीमध्ये ॲड करण्यासाठी 2 टोमॅटो उकडून घेतलेले आहेत गरम पाण्यामध्ये. ग्रेव्हीला थिकपणा येण्यासाठी थोडेसे त्याच्यामध्ये एक 4 ते 5 काजू देखील मी ॲड केलेले आहेत. आणि पीठ मळून ठेवलं होतं मगाशीच. पीठ मळलं की ते छान भिजतं आणि मग पोळ्या छान बनतात. तोपर्यंत इथे माझी भाजी जी आहे ती रेडी झालेली आहे. बघताय तुम्ही आता छानशी अशी ग्रेव्हीवाली मसाला भेंडी रेडी झाली. अगदी रेस्टॉरंट स्टाईल आणि टेस्टला पण खूप सुंदर लागते. तर याच्यामध्ये थोडंसं बटर ॲड करून ठेवलेलं आहे मी. तर आज मी नाश्त्यासाठी आहे ना मुगाचे टोस्ट बनवणार आहे, मुगाचं टोस्ट सँडविच बनवणार आहे. प्रथम सध्या टिफिन नेत नाही आहे, तो 10-10:30पर्यंत येतो, त्याची एक्झाम चालू आहे. त्यामुळे मग मी सकाळी आता नाश्ता काही ना काहीतरी करतच असते. तर रात्रभर मुगाची डाळ मी पाण्यामध्ये भिजत घातली होती आणि ती मिक्सरला न पाणी घालता वाटून घेणार आहे. अगदी बारीक रवाळ वाटणार आहे. त्याच्यानंतर काही भाज्या त्याच्यामध्ये ॲड करायच्या आहेत, जसं की मी कांदा घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे, गाजर घेतला आहे आणि शिमला मिरची घेतली आहे. आणि ह्या चॉपरमध्ये सगळं छान मी एकत्रित छान कापून घेतलेलं आहे. ॲक्च्युली हे चॉपर आहे ना बरं पडतं, पण मला हे चॉपर आवडलेलं नाही आहे. माझं जे पहिलं होतं ना धाग्याचं खेचायचं, धागा खेचायचं, ते खूप छान होतं. हे दाबायचं असल्यामुळे ह्याला मेहनत जास्त घ्यावी लागते आणि ते निसटतं कधी कधी, त्यामुळे इतकंसं मला हे आवडलेलं नाही आहे. जे धागा खेचायचं असेल ना तर ते जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही ते घेऊ शकता. हे मला इतकंसं आवडलेलं नाही आहे. हे मी माझं पर्सनल मत शेअर केलेलं आहे तुमच्यासोबत. तर इथे छान ही मुगाची पेस्ट झालेली आहे, अगदी रवाळ वाटलेली आहे. याच्यामध्ये ना मी एक फक्त हिरवी मिरची देखील ॲड केलेली आहे आणि ह्या सगळ्या भाज्या कट करून ॲड केलेल्या आहेत. दुसरे मी कुठलेच मसाले वगैरे काहीच ॲड नाही करणार, फक्त मीठ ॲड केलेलं आहे थोडंसं आणि ह्याची नॅचरल टेस्ट अशीच खूप छान लागते. सगळं हे मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठ ॲड करून याचे छोटे छोटे अप्पे करू शकता किंवा मग घावणे देखील काढू शकता. पण मी आज टोस्ट करणार आहे, तर माझ्याकडे इथे ब्रेड होते कालचे, मग हे मिश्रण दोन्ही साईडला ब्रेडच्या छान पसरवून घेणार आहे आणि पॅनमध्ये तेलावर छान शॅलो फ्राय करणार आहे ह्याला आणि दोन्ही साईडून छान भाजून घ्यायचे, कारण की मुगाची पेस्ट आहे ती शिजली देखील पाहिजे. त्यामुळे 7 ते 8 मिनटं ह्याला छान भाजून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही झाकण देखील याच्यावर 5 मिनटं ठेवू शकता. दुसऱ्या ठिकाणी इथे चहा उकळायला ठेवलेला आहे. मिस्टरांना चहा नाश्ता देते आणि ते आवरून गेल्यानंतर त्यांचं मग मी निवांत नाश्ता करते. तोपर्यंत प्रथम येतोच. तर त्यांची म्हणजे त्यांचा टिफिन वगैरे बनवायचं, त्यांचा नाश्ता, त्यामुळे ती गडबड सकाळी खूप असते. त्यामुळे मी माझा नाश्ता ते गेल्यानंतरच करत असते. आता इथे मी त्यांना नाश्ता दिलेला आहे, सोबत चहा देते आणि त्यांचा टिफिन देखील मी इथे पॅक केलेला आहे. मस्त ग्रेव्हीवाली मसाला भेंडी आणि चपात्या.
आता ते मी नाश्ता करायला घेतलेला आहे आणि 10 वाजलेत आता. मला उशीर झाला आज नाश्ता करायला. यांना डबा वगैरे सगळं करून दिलं, हे गेले आणि म्हटलं आता निवांत नाश्ता करूया. त्यामुळे आता चहा घेतला आहे, ते घेतलं आहे करून. मस्त मोबाईल बघता बघता निवांत नाश्ता करते. छान आहे आणि एक हेल्दी ऑप्शन आहे मुलांसाठी. ब्रेड सोडला तर छान लागतं. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा ही रेसिपी. प्रथमेश आलेला आहे. प्रथम आता सध्या लवकर येतो आहे कारण की त्याच्या एक्झाम चालू आहेत, त्यामुळे 10-10:30पर्यंत तो येतो घरी. तर आल्या आल्या त्यालासुद्धा मस्त गरमागरम करून दिले, कारण की डबा तर काय आता नेत नाही आहे तो. तर मस्त त्याला त्याच्यावर मी चीज किसलेलं आहे, त्याला आवडतं म्हणून. छान मेल्ट झालं आहे ते चीज पण. तर आता तो खाऊन सांगेल त्याला आवडलं आहे की नाही. खा. झाले चांगलं.
तर नाश्ता झाल्यानंतर 1 तासाच्या अंतरावर मी हा ज्यूस घेते. याच्यामध्ये आहे एक डाळिंब, एक बीट आणि एक गाजर. हे मी छान मिक्सरला बारीक करून घेते आणि त्याला गाळून मस्त असा ज्यूस बनवते. हा मी रोज सकाळी पितेच पिते. ज्यांना रक्ताची कमतरता आहे ना शरीरामध्ये, तर त्यांनी हा ज्यूस रोज आवर्जून 1 महिना घ्या आणि बघा 101% फरक पडतोच पडतो. मला पडलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे कोणत्याच इंजेक्शनांची किंवा गोळ्यांची तुम्हाला आवश्यकता पडणार नाही. नाहीतर डॉक्टर रक्त कमी असेल तर रेकमेंड करतात की रक्तवाढीच्या गोळ्या वगैरे खा, कारण की महिलांच्या शरीरात शक्यतो आपल्या डिलिव्हरी वगैरे झाल्यानंतर रक्ताची कमतरता भासते. बऱ्याचशा महिलांचा हा प्रॉब्लेम आहे. तर त्यांनी हा 1 महिना ज्यूस घ्या आणि बघा फरक तुमचा तुम्हाला जाणवेल, कारण की रक्त जर कमी असेल ना शरीरामध्ये तर आणखी खूप सारे प्रॉब्लेम्स यायला सुरुवात होते. चला,
साफ करायचं आहे मला हे. आणि हे बघा, मी 8च दिवस फक्त पुसलं नाही यावेळेला त्याला. किती धूळ होती आलेली बघता तुम्ही माझ्या हाताला, भरपूर अशी धूळ आहे. मी 8च दिवस झाले फक्त पुसलं नाही. मला ना म्हणजे एवढं साफ करून करून कंटाळा आलाय, इतक्या धूळ माती येते इथे, त्यामुळे मला आता क्लिनिंग करून कंटाळा आलेला आहे. आता सगळ्यांना पहिल्यांदा ना काढून घेते मी. मध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि हे करते, हे जुनं वाईप घेतलं आहे. तर पहिली जी धूळ आहे ती सगळी पुसून घेते या ओल्या ह्याने, कारण की जर तिला आता झाडलं ना तर ती सगळीकडे वरती उडून जाऊन बसेल आणि परत खाली पण सगळं कचरा होईल. त्याच्यामुळे.
तर हा जो व्हिडिओ आहे हा गुरुवार आणि शुक्रवारचा आहे. गुरुवारी सकाळी मी थोडंसं शूट घेतलं होतं, जे तुम्ही पाहिलं, नाश्ता वगैरे केलेला, मुगाचं टोस्ट केले होते. तर तो गुरुवारचा व्हिडिओ आहे आणि त्यानंतर मी कुठलंच शूट घेतलं नाही. आणि सध्या काय होतं आहे, मला ना टाईम पण मिळत नाही आहे. सकाळ ते दुपारपर्यंत तर कामामध्येच वेळ निघून जातो. दुपारी थोडा वेळ आराम करते, कधी कधी मोबाईल बघते, कारण तेवढाच मला टाईम मिळतो. संध्याकाळी आल्यानंतर पुन्हा मग मला प्रथमेशचा अभ्यास घ्यायचा असतो, कारण की त्याची सध्या एक्झाम चालू आहे. त्यामुळे मी जास्त वेळ त्याला देते आहे. त्यामुळे मी कुठलाच व्हिडिओ वगैरे शूट करत नाही, एडिटिंगला मला वेळ मिळत नाही. त्यामुळे व्हिडिओसुद्धा 2 ते 3 दिवसांनी येत आहेत. तर असं सगळं चालू आहे, त्यामुळे टाईम मला मिळत नाही आहे. मग हे जे कपाट आहे ते मी शुक्रवारी दुपारी 4 वाजता साफ करायला घेतलेला आहे आणि गुरुवार आणि शुक्रवारचा मिळून हा व्हिडिओ केलेला आहे. तर खूप धूळ येते घरात, पण लक्ष देणं तेवढंच गरजेचं आहे. सारखी सारखी धूळ येते आणि मग कोणी आलं की आपल्याला ते बरं वाटत नाही, समोरच ते दिसतं. खूप आणि खूप धूळ माती येते. ॲक्च्युली कन्स्ट्रक्शनची कामं चालू आहेत, रस्त्याची कामं झालेली नाही आहेत ना, त्यामुळे ती सगळी जी माती आहे ना ती उडून पूर्ण, आणि आमचा रूम फ्रंट साईडला असल्यामुळे पूर्ण घरामध्ये येते. त्यामुळे ते टेबलच नाही, अजून इतरत्र गोष्टी ज्या आहेत, पंखा वगैरे आहे, त्या पण सारखं एवढं माती येते ना, सकाळी जरी कचरा काढून लादी वगैरे पुसली ना तरीसुद्धा संध्याकाळपर्यंत त्या लादीवर जर हात फिरवला ना तर भरपूर अशी माती असते. त्यामुळे संध्याकाळीसुद्धा मला पुन्हा कचरा काढून एखादं बारदान वगैरे परत मारावंच लागतं, नाहीतर तेच सगळे पाय अख्ख्या घरामध्ये उठतात. तर हा थोडासा त्रास इथे आहे मातीचा वगैरे. त्यामुळे जेव्हा कन्स्ट्रक्शन आता कधी कंप्लीट होतील, रस्त्याची कामं होतील, तेव्हा ती माती उडायची बंद होईल. तर असं सगळं चालू आहे सध्या.
तर मी काय केलं, मगमध्ये पाणी घेतलं आणि पाण्यामध्ये पहिल्यांदा पुसून सगळी धूळ काढून घेतली आणि पुन्हा पाणी चेंज करून मी सगळं कपाट हे स्वच्छ पुसून घेतलेलं आहे. पाण्यानेच पुसलं आहे, पाण्याने अगदी स्वच्छ झालेलं आहे. दुसरं त्याच्यामध्ये मी काहीही ॲड केलेलं नाही आहे. ती धूळ जर मी झाडली असती ना तर ती पुन्हा वर जाऊन इकडे तिकडे बसली असती, पुन्हा घाण झाली असती. म्हणून म्हटलं पाण्याने हिला पुसून योग्य ठरेल, म्हणून मग फक्त पाण्याने मी पुसून घेतलेलं आहे. आणि लगेच मग हातासरशी ज्या काही तिथल्या वस्तू होत्या त्यासुद्धा मी पूर्ण पुसून घेतल्या.
And what is any life if not the pursuit of a dream? A dream of peace, a dream of achievement, the dream of hearing someone say these words when they really, truly mean them.
तर सगळ्या वस्तू पुसून झाल्यात, कपाट पुसलेलं आहे, माझं ऑर्गनायझर आहे ते सुद्धा मी क्लीन करून पुन्हा त्यात वस्तू भरून ठेवलेल्या आहेत आणि फायनली या कपाटाची क्लिनिंग झालेली आहे. चला, आजचा व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.